अतिशय अल्प दरामध्ये इथं मसाज वगैरे केली जाते. तर माझं शरीर अक्षरशः पूर्ण ताटलेलं होतं. पाठीचा त्रास आहे थोडासा मला आणि कमरेचा पण त्रास आहे, पण मला पहिल्याच मसाजमध्ये इतकं मला हलकं हलकं वाटायला लागलं आहे. नमस्कार, मी अजय मधुकरराव पाटील, मी latur येथे राहतो. आज मी अंध अपंग पुनर्वसन केंद्र आहे इथं बुधोड्याला, त्याची मला माहिती मिळाली होती, कारण त्यांचं शॉप आहे पेठला. त्या शॉपमध्ये अंधांनी अपंगांनी तयार केलेल्या वस्तू त्यांचं प्रदर्शन आहे, शॉप आहे, विक्री केंद्र पण आहे. मला तिथं माहिती मिळाली ह्या केंद्राची. तर इथं ह्या स्वाधार केंद्र budhoda येथे, तालुका ausa, जिल्हा latur या ठिकाणी अंधाद्वारे मसाज केली जाते. अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं अंध व्यक्ती या ठिकाणी मसाज करतात. तर साधारणतः एक तास जवळपास त्यांनी मला आज मसाज केली मला माझी. तर मला याचा चांगला लाभ वाटायला लागला. एकदम प्रसन्न वातावरण आहे, झाडी, रस्ते, प्रवेशद्वारातून मध्ये प्रवेश केल्यानंतर म्हणजे हे इथलं वातावरण पाहून म्हणजे सुरुवातीलाच मी एकदम प्रफुल्लित आणि आनंदित झालो. मी मसाज, स्टीम बाथ, माती लेपन, शिरोधारा अशा प्रकारचे उपचार केले जातात. निवासी प शिबिर पण आयोजित केलं जाते. निवासी इथं राहून एक आठ दिवस, तीन दिवस, चार दिवस इथं उपचार पण केले जातात. त्याचा इतरांनासुद्धा चांगला फायदा झाला आहे असं मी ऐकलेलं आहे. तर भविष्यात मी त्याचा पण फायदा घेणार आहे, लाभ घेणार आहे. सध्या माझ्या आज पहिलाच दिवस होता आणि मला तर माझे फीडबॅक माझा समजा की तो चांगला आहे, पॉझिटिव्ह फीडबॅक आहे. मला पहिल्याच दिवसात मला चांगलं वाटलं आहे. मला माझं आव्हान आहे इतरांनी पण या केंद्राचा जरूर लाभ घ्यावा, कारण अंध व्यक्ती या ठिकाणी सेवा देतात, त्यांची मदत पण होते आणि आपल्याला पण आपला उपचार होतो आहे. धन्यवाद.